नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते stitch_withme या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला माहीत आहे की नाही ही मला कल्पना नाही आहे, पण मी राहते आळंदीला. तर सध्या आमच्या इथे होती आषाढी वारीची गडबड, त्यामुळे घरी आलेले पाहुणे आणि मला अर्जंट असलेल्या ऑर्डर्स, त्यात मुलांनाही शाळेला सुट्ट्या, मग काय माझी तर तारेवरच कसरत झाली. बरेच ब्लाऊज शिवायला पेंडिंग होते. आता हे ब्लाऊज मला अर्जंट द्यायचंसुद्धा आहे. तर मग म्हटलं ब्लाऊज शिवता शिवता मैत्रिणींशी आज थोड्या गप्पाच मारूया. या ब्लाऊजची कटिंग मी रात्रीच करून ठेवली होती, त्यामुळे सकाळची कामं लवकर आटपून मी लवकरच मशीनवर बसलेली आहे. ज्या वेळेला मला अर्जंट ऑर्डर असतात त्यावेळेलाच मी शक्यतो सकाळी मशीनवर बसते, नाहीतर घरातली सर्व कामं आटपून मुलांना शाळेत सोडून मगच नंतर मी बसत असते. मशीनवर एकदा बसल्यावर शक्यतो मला घडीघडी उठायला आवडत नाही, त्यामुळे कमीत कमी एक ब्लाऊज पूर्ण होईपर्यंत मी काही तिथून उठत नाही. पण त्यात जर एखादं कस्टमर वगैरे आलं तर मग मात्र मला उठावंच लागतं. मी माझ्या कामाचं नियोजन आधीच करून ठेवत असते. ज्या वेळेला एखादं कस्टमर माझ्याकडे काही शिवायला टाकतो त्याच वेळेला त्या बाईचं नाव आणि त्या बाईला ते केव्हा द्यायचं हे मी लिहून घेत असते. आणि माझा प्रयत्न शक्यतो असा असतो की मी जी ती तारीख लिहिलेली आहे त्याच्या दोन दिवसापूर्वीच तिचं काम तयार असलं पाहिजे. कोणत्याही कस्टमरला ज्या वेळेला मी वेळेत काम पूर्ण करून देते त्यात मला एक वेगळाच आनंद मिळतो. मी नव्याण्णव टक्के प्रयत्न करत असते की माझं काम हे वेळेतच झालं पाहिजे आणि कस्टमरला ते वेळेतच दिलं गेलं पाहिजे, आणि या गोष्टीचा आपल्याला नक्कीच फायदासुद्धा होतो. तर वेळेत काम पूर्ण करण्यासाठी त्याबद्दल मी नियोजन कसं करते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहिली गोष्ट तर ही आहे की एका डायरीमध्ये मी लिहून ठेवत असते कुणाचं काम कधी पूर्ण करून द्यायचं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हाही मला वेळ मिळेल मी त्या ब्लाऊजचं कटिंग करून ठेवत असते. मला जर कामाच्या मध्ये सकाळी थोडा वेळ मिळाला तर त्यावेळेला किंवा रात्रीच्या वेळेला, किंवा बऱ्याचदा मला मशीनवर बसायचं असतं पण लाईट गेलेली असते, अशा वेळेला मी ब्लाऊजचं कटिंग करून ठेवत असते. कटिंग करून ठेवलेलं असलं की ब्लाऊज शिवायला जास्त वेळ नाही लागत. एखादं ब्लाऊज मला दहा तारखेला जरी द्यायचं असेल तरी त्याचं कटिंग मात्र मी पाच तारखेलाच करून ठेवते. सहा किंवा सात तारखेला जसा वेळ मिळेल तसं माझं ते शिवून होतं. त्यानंतर हुक किंवा बटन लावण्यासाठी मी ते बाहेर देत असते, तर त्या ताईंनासुद्धा मध्ये एक दिवस मिळतो आणि निवांत त्या मला लावून देतात. या कामांचं नियोजन केल्यामुळे फायदा असा होतो की एक तर वेळेच्या आधीच काम पूर्ण होतं, आपल्या पाठीमागे कोणतीच घाई गडबड राहत नाही आणि आपल्याला मध्येच अर्जंट ऑर्डर आली तर आपल्याला त्यासुद्धा घेता येतात. नाहीतर आधीचं काम जर पेंडिंग असेल तर ते आणि अर्जंट ऑर्डर, त्यामुळे आपल्यावर खूप प्रेशर येतं. त्यामुळे आपल्याला जेव्हाही वेळ मिळेल त्यावेळेला आपण आधीचं पेंडिंग काम हे पूर्ण करून घेतलं पाहिजे. आपण जेव्हा कस्टमरला वेळेत काम पूर्ण करून देत असतो त्यावेळेला कस्टमरसुद्धा आपल्यावर खुश होत असतो आणि कस्टमर खुश तर आपण पण खुश. ज्या वेळेला आपण समोरच्याला क्वालिटी देतो आणि कामसुद्धा वेळेत करून देतो त्यावेळेला त्या समोरच्या व्यक्तीचा आपल्यावर इतका विश्वास बसतो की कोणी कितीही कमी पैसे घेतो म्हटलं किंवा आम्ही क्वालिटीचं देतो म्हटलं तरीसुद्धा ते कस्टमर कुठेच जात नाही.
त्यामुळे कस्टमर आणि आपल्यामध्ये एक बॉन्ड निर्माण करणं हे गरजेचं असतं. त्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. एक तर तुमचा चांगला स्वभाव आणि क्वालिटीचं काम. त्यामुळे जिभेवर नेहमी साखर ठेवा आणि मनापासून काम करा. तुम्ही फक्त मनापासून काम करत राहा. आपल्या पदरात यश कधी पडून गेलं ते आपल्याला सुद्धा माहीत होणार नाही. मला माझ्या काही मैत्रिणींनी कमेंट्स केलेले आहे की ताई, आम्ही खूप छान काम करतो पण आमच्याकडे कस्टमर येतच नाही, तर त्यासाठी आम्ही काय करायचं? तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही कस्टमरची वाटच कशाला बघताय? तुम्ही पहिले स्वतःसाठी काम करा. मला स्वतःसाठी ज्या ज्या वस्तू लागतायत त्या तुम्ही शिवत चला आणि तुमचं काम इतकं परफेक्ट करा आणि तुमच्या कामाला एवढी फिनिशिंग ठेवा, तुम्हाला चार जणांनी स्वतःहून विचारलं पाहिजे की हे कुणाकडून शिवलेलं आहे. आणि त्यावेळेला तुम्हाला स्वतःबद्दल जो गर्व वाटेल तो शब्दात सुद्धा मांडता येणार नाही. ॲक्च्युली माझा हा स्वतःचाच अनुभव आहे. अजूनही माझ्या घराबाहेर टेलरिंगचा बोर्ड लावलेला नाही आहे किंवा कोणत्याच पद्धतीची ॲडव्हर्टाईज नाही आहे. सुरुवात तर अशीच होती की मी फक्त माझ्यासाठीच शिवायचे. माझे blouse बघून दहा कस्टमर वाढले आणि त्या दहा जणींचं पाहून अजून दहा दहा वाढत गेल्या. आपलं हे प्रोफेशनच असं आहे की याच्यामध्ये माउथ पब्लिसिटी ही खूप मोठी आहे. त्यामुळे सुरुवातीला तुमच्याकडे दोन तीन कस्टमर जरी असतील तरी तुम्ही त्यांनाच जपून ठेवा, त्यांनाच खुश ठेवा. खुश ठेवा म्हणजेच काय, तर फिनिशिंगमध्ये काम करा, परफेक्ट काम करा आणि वेळेत काम करून द्या. जोपर्यंत तुमची जास्त पब्लिसिटी नाही आहे तोपर्यंत तुम्ही इतरांपेक्षा थोडे कमी पैसे जरी घेतले तरीसुद्धा चालतील. पण या सुरुवातीच्या काळामध्येच तुमच्या कामामध्ये हलगर्जीपणा मात्र अजिबात चालणार नाही. आपल्याला जर कोणत्याही गोष्टीमध्ये यश मिळवायचं असेल तर कष्ट घ्यावेच लागतात. आपल्याला ते कोणीच आयतं आणून देणार नाही आहे, त्यासाठी आपल्यालाच मेहनत घ्यावी लागणार आहे. आणि जो मेहनत करतो त्याला शंभर टक्के यश मिळतं म्हणजे मिळतंच. मला माझ्या बऱ्याच मैत्रिणी विचारत असतात की ताई, तुम्ही एका दिवसात किती ब्लाऊज शिवता? तर माझ्या त्या मैत्रिणींना मला असं सांगायचं आहे की माझ्या घरातच बसून माझं काम करत असते, त्यामुळे मला कोणाचंही बंधन नाही आहे की तू एवढं केलंच पाहिजे किंवा तू हे का नाही केलं. कदाचित यामध्ये मला कोणतंही बंधन नाही आहे म्हणूनच मी हे काम निवडलेलं आहे. बऱ्याच जणांना असं वाटत असतं की तू एवढी शिकलेली असूनसुद्धा घरी बसून हे शिलाई काम करते, पण मला या कामामध्ये अजिबात कोणताही कमीपणा वाटत नाही. उलट माझं काम मला खूप आवडतं आणि मी ते मनापासून करत असते. मला ना कधी कधी प्रश्न पडत असतो की शिलाई कामाला लोक इतकं कमी का समजतात? आपण जर मनामध्ये आणलं तर बाहेर जाऊन बायका जितकं कमवतात त्यापेक्षा आपण जास्त कमवू शकतो, आणि तेही घरीच बसून आणि आपलं घर सांभाळून. एखादी बाई जेव्हा बाहेर कामासाठी जात असते त्यावेळेला तिचं घराकडे थोडं दुर्लक्ष होत असतं, मुलांकडे सुद्धा दुर्लक्ष होत असतं, तिची स्वतःची सुद्धा खूप दगदग होत असते, कारण बाहेर काम करणं सुद्धा सोपं नाही आहे. आणि आपल्या बायकांना ना आपलं काम जितकं महत्त्वाचं असतं, पैसा जितका महत्त्वाचा असतो, तितकंच महत्त्वाचं आपलं कुटुंबसुद्धा असतं.
हे सर्व सांभाळून आपण थोडे पैसे जरी कमवले ना तरी मनाला खूप समाधान असतं. आपण त्यातून निदान आपला स्वतःचा खर्च करू शकतो किंवा आपल्या मुलांचा खाऊचा खर्च तरी करू शकतो. त्यासाठी आपल्याला कुणालाही पैसे मागावे लागत नाही आहे. तर मला विचारला गेलेला प्रश्न असा होता की ताई, तुम्ही दिवसाला किती ब्लाऊज शिवता किंवा दिवसाला तुम्ही किती कमवता? तर मी माझं घरातलं सर्व सांभाळून दिवसाला चार पाच ब्लाऊज शिवत असते. कधी कधी चार पाच ब्लाऊज होतात, कधी कधी एकही होत नाही. वर्कलोड जर जास्त असेल तर मी कंटिन्यू ते करते किंवा मध्येच एक दोन दिवस आरामसुद्धा करते. रोज काम करूनसुद्धा ना मनाला एक थकवा येत असतो, त्यामुळे एखाद्या दिवशी मी ब्रेकसुद्धा घेते आणि या ब्रेकची प्रत्येकालाच गरज असते. चला तर मग कमेंट करून तुम्हीसुद्धा सांगा की दिवसाला तुम्ही किती ब्लाऊज शिवता. यापुढे आपण एक अजून विषय डिस्कस करू, तो असा की ब्लाऊजची शिलाई किती आहे. तर तसं आमच्या इथे जर पाहिलं ना तर आमच्या गल्लीमध्ये प्रत्येक घरामध्ये शिलाई मशीन आहे. त्यामध्ये एटी पर्सेंट बायका निदान आपलं स्वतःपुरतं तरी शिवतच असतात आणि ट्वेंटी पर्सेंट बायका बाहेरची कामंसुद्धा करतात. म्हणजे पाहायला गेलं तर आमच्या इथे प्रचंड कॉम्पिटिशन आहे, त्यामुळे बऱ्याच बायका गिऱ्हाईक वळवण्यासाठी कमी शिलाई घेतात. कटोरीचं blouse असेल तर सरासरी आमच्या इकडे दीडशे रुपये शिलाई आहे, पण मी कटोरी ब्लाऊजचे दोनशे रुपये शिलाई घेते. princess cut blouse असेल तर अडीचशे रुपये. डिझाईनचा जर blouse असेल तर त्याचे चार्जेस डिझाईनप्रमाणे घेते. गळा डिझाईनचा असेल तर शंभर रुपये एक्स्ट्रा, बाही डिझाईनची असेल तर शंभर रुपये अजून एक्स्ट्रा होतात. डिझायनर blouse जर असेल तर ते त्या ब्लाऊजवर डिपेंड करतं की त्याची शिलाई किती घ्यायची, पण बेसिक ब्लाऊजची शिलाई मी दोनशे ते अडीचशे रुपये घेत असते. आता माझ्या आजूबाजूला सर्वजणी दीडशे रुपये शिलाई घेतात, पण मी मात्र दोनशे अडीचशे रुपये शिलाई घेते, पण तरीसुद्धा माझ्याकडे कस्टमर टिकून आहेत. हे सांगण्याचं तात्पर्य माझं असं आहे की जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण कमी शिलाई घेतोय म्हणून आपल्याकडे कस्टमर जास्त येतील, तर तसं नाही आहे. आपलं काम चांगलं असेल, आपल्या कामाला चांगली फिनिशिंग असेल, आपला स्वभाव चांगला असेल, आपण जर त्यांना फिरवत नाही आहे की आज या उद्या या, समोरच्या व्यक्तीला जर गॅरंटी आहे की ही बाई आपल्याला वेळेतच काम पूर्ण करून देणार आहे आणि तेही उत्तम, तर आपण त्यांना दोन पैसे जास्त जरी सांगितलेले असले तरीसुद्धा ते आनंदानेच देतात. त्यामुळे मी वारंवार सांगत असते की तुमच्या कामामध्ये फिनिशिंग ठेवा. आजकाल ना कस्टमर टिकवून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. मी बऱ्याच जुन्या टेलर अशा पाहिलेल्या आहेत की आधी त्यांच्याकडे इतकं काम असायचं की त्यांना अजिबात वेळसुद्धा मिळत नव्हता, पण त्यांच्याकडे आता मात्र अजिबात काम नसतं. तर त्याचं कारण मला असं लक्षात आलं की त्यांनी वेळोवेळी काळाप्रमाणे अपडेट राहायला हवं होतं. फॅशन ही अशी गोष्ट आहे की रोज ती बदलत असते. पहिले साधे blouse आणि कटोरी blouse होते, त्यानंतर प्रिन्स कट blouse आला, फोरटक्स blouse आला, बोटनेक blouse आहे, गळ्याच्या आणि बाह्यांच्या हजारो फॅशन्स आहेत. आता नवीन सब्यासाची blouse आलेला आहे. तर हे जे नवनवीन प्रकार येत असतात हे आपण वेळोवेळी शिकून घेतलं पाहिजे. कस्टमरच्या आवडी या नेहमी बदलतच असतात, त्यांनासुद्धा आपल्याकडून नवनवीन काहीतरी अपेक्षित असतं आणि आपण प्रत्येक वेळेला जेव्हा त्यांना नवीन नवीन देत असतो त्यावेळेला दुसऱ्या टेलरचा विचार ते मात्र अजिबात करत नाही. माझ्याकडे बरेच नवीन कस्टमर असे येत असतात, आम्ही जिच्याकडे ब्लाऊज शिवायला टाकायचो ना ती ब्लाऊज छान शिवते, पण तिला आताच्या या नवीन डिझाईनच जमत नाही. तर आपण कितीही चांगलं काम करत असू, आपण काळानुसार नवनवीन गोष्टी जर नाही शिकलो तर आपलं कस्टमर दुसरीकडे जाण्याचं हेही एक कारण आहे. त्यामुळे नेहमी अपडेट राहा. सध्या कोणत्या डिझाईन चालू आहेत त्या बघा, जर तुम्हाला येत नसतील तर त्या करायला सुद्धा शिका. आपलं हे प्रोफेशन असं आहे ना की आपण जितकंही शिकू तितकं कमीच आहे. रोज नवनवीन गोष्टी येत असतात आणि आपल्या आजूबाजूला एवढे टॅलेंटेड लोकं आहेत, सोशल मीडियाच्या माध्यमातून हे आपल्यापर्यंत पोहोचतसुद्धा असतं, पण फक्त ते शिकण्याची आपल्याला इच्छा पाहिजे. बाकीचे जे दुकानदार आहेत ते कसं एकावर एक फ्री देतात किंवा त्या बऱ्याच ऑफर देऊ करतात, पण आपलं काम असं आहे की आपण अशा प्रकारच्या काही ऑफरसुद्धा त्यांना देऊ शकत नाही आहे, कारण आपण ऑलरेडी फक्त आपल्या मेहनतीचेच पैसे घेतलेले आहेत, त्यात अजून कसा डिस्काउंट करायचा. त्यामुळे कोणतीही ऑफर न देता, कोणताही डिस्काउंट न देता आपण जर फक्त आपलं काम चांगलं करत राहिलं तरीसुद्धा आपल्याला आपल्या कामामध्ये यश नक्कीच मिळतं. एक अजून प्रश्न मला सारखा विचारला जात असतो की तुम्हाला एक ब्लाऊज शिवायला किती वेळ लागतो? अस्तरचं blouse आणि त्याला कोणतीही डिझाईन नाही आहे, असं सिम्पल blouse जर असलं तर मला सरासरी पाऊण घंटा किंवा एक घंटा लागतो. मी ज्या वेळेला नवीनच शिवत होते त्यावेळेला मला एका ब्लाऊजला दोन तीन तास तरी लागायचे. त्यावेळेला मला प्रश्न पडायचा की इतर बायका इतक्या पटकन ब्लाऊज कसं काय शिवतात, पण नंतर हळूहळू माझ्या लक्षात आलं की आपण जसं जसं प्रॅक्टिस करतो तसं तसं आपला स्पीडसुद्धा वाढतो. त्यामुळे ब्लाऊज शिवताना तुम्हाला जर जास्त वेळ लागत असेल तर अजिबात काळजी करू नका, हळूहळू तुमचा स्पीडसुद्धा नक्कीच वाढेल. स्पीड वाढण्यासाठी फिनिशिंगमध्ये मात्र अजिबात कॉम्प्रोमाइज करू नका. ब्लाऊज परफेक्टच शिवला गेला पाहिजे, तो फिनिशिंगमध्येच असला पाहिजे, ही काळजी घेऊन तुम्ही तुमचा शिवण्याचा स्पीड वाढवला पाहिजे. या बाबतीमध्ये काही टिप्स मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्यातूनही तुम्हाला खूप काही गोष्टी शिकायला मिळतील. गप्पा ऐकता ऐकताच तुम्ही पाहिलं असेल की मी आज प्रिन्स कट blouse शिवलेला आहे आणि तो पण एकदम सोप्या पद्धतीने. तसं सोप्या पद्धतीने प्रिन्स कट blouse कसा शिवायचा हाही माझा एक व्हिडिओ आहे, त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. बाकी गप्पा मारता मारता माझं ब्लाऊजसुद्धा पूर्ण शिवून झालेलं आहे आणि ते सुद्धा एकदम फिनिशिंगमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.